नवोपक्रमाचे नाव आहे कृतीतून विज्ञान, करा, शोधा आणि शिका.
या उपक्रमाची उद्दिष्ट पुढीलप्रमाणे आहेत. विज्ञान विषयाची मैत्री वाढवणे, विज्ञान विषयाची आवड निर्माण करणे, विज्ञान विषयातील संकल्पना अधिक सोप्या पद्धतीने समजावून घेणे, कृतीयुक्त अध्ययन अध्यापन ही संकल्पना अधिक प्रभावीपणे रुजविणे, अध्ययन अध्यापनात प्रयोगशीलता वाढविणे, वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करणे, विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक भावना निर्माण करणे, विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक भावना निर्माण करणे, स्वतः विज्ञान प्रयोगाचे सादर करणे, विज्ञान विषयाची गुणवत्ता वाढविणे, चिकत्सी कृती व वैज्ञानिक दृष्टिकोन वाढीस लावणे, विद्यार्थ्यांमध्ये सृजनशीलता निर्माण करणे या उद्दिष्टांची पूर्तता करण्यासाठी हा उपक्रम आम्ही सुरू केला. कृतीयुक्त विज्ञान पद्धतीने शिकवण्यासाठी मी एक त्रिसूत्रीचा वापर केला. करा, शोधा आणि शिका. ऐकलेलं विसरतं, पाहिलेलं लक्षात राहतं आणि केलेलं समजतं अशा अर्थाची चीनी भाषेतील एक म्हण आहे. शिक्षणाच्या संदर्भाने विचार करता ही म्हण मोठेच तत्त्वज्ञान सांगते. अध्ययन अनुभव देताना शिक्षणात कृतीचं महत्त्व मोठं आहे. त्यातल्या त्यात विज्ञान विषयात कृतीयुक्त अध्यापनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण विज्ञान वाचून शिकवण्याचा विषय नाही. करा, शोधा आणि शिका, do, discover and learn या तत्वाप्रमाणे विज्ञानातील प्रत्येक संकल्पना मुलांना नीटपणाने समजून सांगायला हवी. करून बघण्याचा भरपूर संधी असल्या पाहिजेत. वेगवेगळ्या प्रयोगातून विद्यार्थ्यांना रंजकतेने विज्ञान शिकवावे हे गरजेचे आहे. विज्ञानाच्या तासाला भाषणबाजीच्या आवेशात पाठ्यपुस्तकातील मजकूर वाचून दाखवला जातो, माहितीचा मारा केला जातो, संकल्पना स्पष्ट होत नाहीत. विद्यार्थी चाचपडत असताना लक्षात आले की विज्ञान विषय आवडत असला तरी त्यांना शिकवण्याची पद्धत रटाळ वाटत होती. मुलांसमोर उभं राहताना अपराधीसारखं वाटायला लागलं. मग सुरू झाला माझ्यातला शिक्षक म्हणून समृद्ध करण्याचा प्रवास. तहानलेल्या झाडांची मुळं पाणी शोधतात तसंच काहीसं झालं. पुस्तकं वाचली, विकिपीडिया, अरविंद गुप्तांची टॉईज, खान अकॅडमी, आकाशवेध अशा अनेक सायंटिस्ट, ब्लॉग, यूट्यूब बरेच शोध त्यावेळेस घेतले. तेवढीसुद्धा पुरेशी नव्हती. आणखी कुठं काय करायचं याच्या शोधात असताना या क्षेत्रातील मान्यवर जे असतील, आयसर पुणेसारख्या क्षेत्र यांच्याशी मी संवाद साधून कृतीयुक्त विज्ञान अध्यापनात समज विकसित व्हायला हवी त्या पद्धतीने मी प्रयत्न केले. विज्ञान आणि गणित विषयाच्या संबंधित अनेक कार्यशाळांना मी उपस्थित राहिलो. दिवाळी आणि उन्हाळीच्या सुट्टीत त्याविषयी मी प्रयत्न केले. पाठाची सुरुवात व्याख्या आणि व नियमांपासून न होता प्रत्यक्ष कृतीने होते. कृती करताना निरीक्षण आणि विश्लेषण खूप महत्त्वाचे आहे. ती संधी मुलांना दिली जावे यासाठी मी प्रयत्न केला. विज्ञान अध्यापनासाठी 5E पद्धत, engage, explore, explain, elaborated, evolution या रचनावादी मॉडेलनुसार काम करताना मुलांना विज्ञानाची गोडी निर्माण होणार कशी? विज्ञानाचे तत्त्व आणि कार्यकारणभाव समजून घेतल्याशिवाय मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणे कठीण होईल असे वाटू लागले. प्रयोगातून शिकायला मिळत असल्याने विज्ञानसारखा रुक्ष, नीरस, कंटाळवाणा वाटणारा विषय देखील मुलांना अत्यंत रंजक वाटू लागला. खरं तर शाळा म्हणजे केवळ इमारत किंवा शिक्षक मुलांची एकत्र येण्याची जागा नसते. मुलांचा सर्वांगीण विकासासाठी मदत करणारी, त्यांच्या व्यक्तिमत्वाला आकार देणारी वैशिष्ट्यपूर्ण जागा असते. शाळा अशी जागा जी मुलं कुतूहल आणि जागे करून त्यांना सक्रिय बनवते, मुलांचा मनात प्रश्न निर्माण करते आणि उत्तरोत्तर शोधायला, समस्या जाणून घ्यायला उद्युक्त करते. माझा उपक्रम आज मी यशस्वी होताना पाहत आहेत. खरंच मला त्याचं समाधान वाटतं की विद्यार्थी आज विज्ञानसारखा विषय आनंदाने शिकू लागलेत, स्वतः प्रयोग करू लागले, स्वतः त्यातील निष्कर्ष कार्यक्रम शोधू लागले आणि ते शिकू लागलेत. धन्यवाद.